मी काय साधू संत नाही, तुम्ही मला मतदान करा, मी कामे करून देईन, अजित पवारांचं आश्वासन. मी काय साधू संत नाही, तुम्ही मला मतदान करा, मी तुम्हाला कामे करून देईन, असे मत राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी व्यक्त केले. ते बारामती तालुक्यातील माळेगाव नगरपंचायतीची पंचवार्षिक निवडणुकीच्या प्रचारसभेत बोलत होते. माळेगावमध्ये बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न केला, मात्र ते झालं नाही. अठरा उमेदवार निवडून द्या, मी बोललेलं सगळं करणार, तुम्ही काट मारली की मी पण काट मारणार, असं ajitpawar यांनी म्हटलंय. मागे जे झालं ते गंगेला मिळालं, आता नवी पहाट आहे. चौदाशे कोटीचं बजेट माझ्याकडे आहे, त्यातले तुम्हाला पैसे देईन, कुणीही संपत नसतं, संकुचित विचार करू नका, मन थोडं मोठं ठेवा, असं ajitpawar यांनी म्हटलंय. माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे करोडो रुपये वाचवले, कारखान्यात उशिरापर्यंत थांबलो, मी माझा घराचा डब्बा खाल्ला, असं ajitpawar यांनी म्हटलंय. इमारत बारामतीमध्ये बाहेरून हजारो कोटींचा निधी आणला, अर्थखाते माझ्याकडे आहे, वाढपी तुमच्या समोर आहे, त्यामुळे ओळखीचा असल्यावर तो तुम्हाला जास्त वाढतो, असे वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी केलं आहे. आपल्या हातात आहे, आपण काही करू शकतो, काही म्हणजे चांगलं, असं ajitpawar यांनी म्हटलंय. बारामती तालुक्यातील माळेगाव नगरपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक पार पडते आहे आणि या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गट आणि भारतीय जनता पार्टीच्या तावरे गटाने एकत्र येत स्थानिक आघाडी घेतली आहे. या निमित्ताने आयोजित केलेल्या प्रचारसभेत ajitpawar बोलत होते.
तुम्ही ग्रामपंचायतीचं खूप डोक्यातनं काढा, आपल्याला खूप काम करावं लागणार आहे, त्याच्याकरता निधी लागणार. माळेगावकरांनो, तुमचं बजेट आहे फक्त पाच ते सहा कोटीचं. पाच ते सहा कोटीमध्ये तुम्ही किती वर्ष घास घास घासली तरी विकास होऊ शकत नाही. जसं मी काही वर्षामध्ये बारामतीकरांना काही हजार कोटी रुपये आणून दिले म्हणून बारामतीचा विकास तुम्हाला दिसतोय, ती गोष्ट आपल्याला माळेगावमध्ये करायची आहे. नगरपंचायत झाल्यानंतर चार पाच वर्षात पाच चोक वीस पंचवीस कोटी रुपये तुम्हाला तुमचे मिळाले असते, परंतु आम्ही तीन साडेतीनशे कोटीच्या पेक्षा जास्त रक्कम आणलेली आहे. त्याचा विनियोग नीट झाला पाहिजे. आज तुमचं पंधरा कोटीची नगरपंचायतीची इतकी चांगली वास्तू आम्ही बनवलेली. मी ऑप्शन देत असतो, एक दोन तीन चार पाच वेगवेगळ्या आर्किटेक्टला बोलवत असतो आणि मग त्याच्यात ज्याचं आवडेल ते मी फायनल करत असतो. तुम्हालाही बिल्डिंग झाल्यानंतर म्हणाल की अजित पवारनी इथं सांगितलेलं खरं झालं. मी मागेच सांगितलेलं आहे, माळेगावकरांचा कमीत कमी पैसा कसा खर्च होईल आणि तो भावात त्याचं रूपांतर कसं होईल. आणि आज तुम्ही मला जे काही उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचवलेले, माझ्या अनेक ओळखी झालेल्या आहेत, त्याच्यातनं पण आम्ही कुणाकुणाला शब्द टाकल्यानंतर ह्या गोष्टी होतात. ही पण गोष्ट मगाशी मला योगेशने सांगितलं, दादा पंचवीस लाखामध्ये आम्हाला माळेगाव कारखाना स्वच्छ करण्याच्या करता काही मशीन पाहिजे, एक बावीस लाखाचं आहे आणि एक काहीतरी दीड दोन तीन लाखाचं आहे. परवा शिवराज तुला आठवत असेल, आपण मी व्हीसीवर होतो पण तुम्ही सगळेजण सांगत होता, मी लगेच एकाला सांगितलं की मला पंचवीस लाख त्या कामाच्या करता सी एस एल आर दे.
आपल्या हातात आहे. आपण काही करू शकतो, काही म्हणजे चांगलं करू शकतो. त्यामध्ये तुमची साथ पाहिजे, तुमचे आशीर्वाद पाहिजे. हं? नाही, ते दहा कोटीचं काम चालू आहे. रस्ते मला परत एमडीने कळवलं की डायरेक्टर बोर्डाचं म्हणणं आहे की कारखाना बंद झाल्यावर ते रुंद रस्ते करायचं जे चाललेलं आहे ते करा, त्यालाही काहीतरी पाच एक कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. तुम्ही त्याबद्दलची काळजी करू नका. तशाच प्रकारच्या सुधारणा तुम्हाला मला माळेगाव नगरपंचायतीमध्ये करावे लागणार आहेत. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही डोक्यातनं काढा. अजिबात तुम्ही मला अठराच्या अठरा उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे. पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय, मग बघा काय ते. त्यामुळं जो सर्वसामान्य माणूस आहे, बारामतीकरातला काही पुढारी इकडं तिकडं असतील, पण सर्वसामान्य बारामतीकर माझ्याबरोबर आहे, त्याच्यावर काही तिथं काळजी करायचं कारण नाही. तसं आता माळेगाव नगरपंचायतीच्या माझ्या लोकांची खऱ्या अर्थाने परीक्षा आहे. मागं झालं गेलं ते गंगेला मिळालं. एक नवी पहाट, नवी सुरुवात, ह्या पद्धतीनं आपण पुढे जाऊ. आम्ही कुठं त्याच्यामध्ये अडचण येऊन देणार नाही. तुम्ही जर आमच्या सगळ्यांच्यावर विश्वास टाकला तर तो विश्वास आम्ही कधी फोल ठरू देणार नाही. हा शब्द देखील मी तमाम माळेगावकरांच्या साक्षीनं ह्या निमित्तानं देतो.
Bureau report, S B N Marathi, Baramati.